जय शिवराय पोरांनो, मी तुमचा मित्र भाऊ आदिनाथ. माझी खूप प्रामाणिक इच्छा आहे की प्रत्येक मराठी पोरगा आय टीमध्ये आला पाहिजे आणि त्यासाठी आपण फुल स्टॅक जावा डेव्हलपमेंटची फ्रीमध्ये सिरीज स्टार्ट केली. तुम्ही आणखीन पण त्याला ॲक्सेस केलं नसेल, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, आपल्या या चॅनलवरती प्लेलिस्ट आहे, भाऊ दिदी सगळेजण ॲक्सेस त्याला करा. आजचा व्हिडिओ, आजचा टॉपिक तुम्ही थंबनेलवरती बघितलाच असेल आणि that is what, प्रत्येकजण आय टीमध्ये येऊ शकतो, परंतु आय टीमध्ये जॉब घेणं खूप सोपं आहे. आय टीमध्ये जॉब घेणं खूप सोपं आहे, फक्त त्याला केलं काय काय पाहिजे बघा. करावं तर खूप लागणार, राईट? प्रत्येक फील्डमध्ये स्ट्रगल आहे, आय टीमध्ये पण स्ट्रगल आहे, पण स्ट्रगल करा, life is set. Okay, I टीमध्ये एंट्री करणं किती सोपं आहे, कसं सोपं आहे बघा. सोपी गोष्ट कुठलीही नसते, त्याला आपल्याला सोपं करावं लागतं. त्यामुळे मी तुम्हाला आय टीमध्ये येण्यासाठी गोष्टी सोप्या कशा करायच्या, काय करायचं, स्टार्ट टू एंड सगळं सांगणार आहे. ओके, मी सांगेल ते करा, ओके, फॉलो करा, नक्की तुम्हाला रिझल्ट भेटेल. ओके, चला सुरुवात करूया. जय जिजाऊ, जय शिवराय. प्रत्येकाने कमेंट सेक्शनमध्ये जय शिवराय, जय शिवरायचा स्पॅम करून टाका. ओके, तुम्हाला डायरेक्ट लिंक पाठवतो मी आपल्या फुल स्टॅक जावा सिरीजची, फ्रीमध्ये चालू आहे दररोज संध्याकाळी दहा साडेदहा वाजता. ऐका, आय टीमध्ये तुम्ही यायचं स्वप्न बघितलं आहे, ड्रीम आहे तुमचं, तुम्ही डिग्री पण त्या वाईज चूज केली आहे, बी सी असेल नाहीतर तुमचं बी टेक असेल, काही असू द्या. बघा, degree is not matter, degree matter करत नाही, मॅटर is what skills. काही पोरं म्हणले सर बारावीला माझे मार्क्स कमी आहेत, दहावीला माझे मार्क्स कमी आहेत, आय टीमध्ये एंट्री भेटू शकते का? भेटू शकते. अय भावा, मार्क बघणाऱ्या कंपन्या आहेत, एम एन सी कंपन्या आहेत, बट प्रोडक्ट बेस्ड कंपनीमध्ये तुला तुझे मार्क्स बघितले जात नाही, तुझे स्किल बघितले जातात. मिड स्केल कंपन्या, स्टार्टअप कंपन्या तुझे स्किल्स बघतील, नॉलेज बघतील आणि तुला जॉब देतील. त्यामुळं टेन्शन घेऊ नको, मार्क्स कमी आहेत, डिमोटिवेट झालो आहे, मला जॉब भेटेल का? नो, टेन्शन घ्यायचं नाही, डायरेक्ट प्रिपरेशन चालू ठेवायचं. ठीक आहे, करायचं आहे काय बघा, फॉर ज्यावेळेस तुम्ही कॉलेज इयरला जर असाल आता, ठीक आहे, बघा जे कॉलेज इयरला असेल त्यांच्यासाठी पण सांगतोय, कॉलेज झालंय त्यांच्यासाठी पण सांगतोय, आणि सर प्रिपरेशनच करतोय जॉबच लागणार आहे त्यांच्यासाठी पण सांगतोय. प्रत्येकाने कोणी होप सोडायचा नाही. होप सोडून होणार काय मला सांगा? होप सोडायचा कशासाठी? होप सोडायचा नाही आहे, प्रिपरेशन सांगतोय त्या पद्धतीने फॉलो करा. फर्स्ट इयरला आहे, सेकंड इयरला, थर्ड इयरला आहे, भावा दिदी ताई सगळेजण नीट ऐका. तुम्ही त्या एजमध्येच तुमच्या त्या म्हणतो ना आपण त्या लेवललाच, ओके, तुमच्या कॉलेज इयरलाच तुमचं प्रिपरेशन तिथूनच स्टार्ट करा. कुठलीही प्रोग्रामिंग लँग्वेज निवडा आय टीमध्ये येण्यासाठी, मग तुम्ही जावा निवडा, पायथन निवडा, सी हॅश निवडा, कुठलीही निवडा, प्रोग्रामिंग लँग्वेज निवडा आणि स्टार्ट करा. ओके, दररोज तुम्हाला त्या प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये दररोज एक नवीन कॉन्सेप्ट शिकत राहायचं आहे, दररोज शिकत राहायचं आहे. ओके, कॉलेज इयरपासून या सगळ्या गोष्टी फॉलो करा. यूट्यूब चॅनल्स आहेत एवढे मोठे, गुगल आहे, चॅट जी पी टी आहे, सगळेजण तुम्हाला हेल्प करायला बसले आहेत. आणि मी स्वतः चालू केलं यार, राईट? कशाला दुसरीकडे जायचं आहे, तुमच्या भावाची सिरीज फॉलो करा, that's it. जावाची मी जावा शिकलो. Okay, if you are like Python, पायथनसाठी पण मरणाचे दुनियाभराचे चॅनल्स आहेत, दुनियाभराच्या गोष्टी आहेत, रिसोर्सेस अवेलेबल आहेत. केलं पाहिजे, फक्त केलं पाहिजे. ओके, त्यामुळे फॉलो that.
स्टार्ट करा. दररोज नवीन एक कॉन्सेप्ट शिकायचे. दररोज तुमच्यामध्ये एक पर्सेंट चेंज झाला पाहिजे, एक पर्सेंट. आज तुम्ही कलेक्शन शिकलं, let suppose आज तुम्ही कन्स्ट्रक्टर शिकला, उद्या तुम्ही मेथड शिका, मेथड शिकले परवा तुम्ही ओप्स शिका, राईट. प्रत्येक दिवशी नवीन कॉन्सेप्ट शिका. आणि एक सांगू, थेरॉटिकल कॉन्सेप्टवर भर देऊ नका, practical is very important. Okay, तुम्हाला जर सांगितलं ओके हा हा कोड कर, हा क्वेश्चन आहे, तुला प्रॅक्टिकली करायचा आहे, आला पाहिजे. त्यामुळे सेवन्टी पर्सेंट तुमचा फोकस प्रॅक्टिकल ओरिएंटेड लर्निंगवरती पाहिजे, not theoretical oriented. Practical ओरिएंटेडवरती भर द्या, कारण प्रोजेक्ट्स बनवायचे आहेत, प्रोजेक्ट्स करायचे आहेत कंपनीमध्ये, तिथं तुमचं थेरॉटिकल नॉलेज नाही, प्रॅक्टिकल नॉलेज तुम्हाला हेल्प करेल. ठीक आहे, त्यामुळे दररोज नवीन शिकायला चालू करा. दुसरी गोष्ट, कॉलेज एजमध्येच तुम्हाला तुमचा रिझ्यूम स्ट्रॉंग बनवायचा आहे. रिझ्यूममध्ये स्किल सेट खूप पाहिजे बरं का, स्किल्स खूप पाहिजेत, ते स्किल्स त्याच्यामध्ये ॲड करा. स्किल सेट म्हणजे काय असतं बघा, तुम्ही एखादी प्रोग्राम लँग्वेज पकडली जावा, त्या जावामध्येच लाईक ॲडव्हान्स जावाचे फीचर्स असतील, then spring असेल, स्प्रिंग बूट असेल, मायक्रोसर्व्हिस असेल, म्हणजे एक्स्ट्रा गोष्टी जेवढ्या तुमच्याकडे असतील त्याच लँग्वेज रिलेटेड बेनिफिशियल आहे, लय बेनिफिशियल आहे. परत बाकीचे टूल्स शिकायला चालू करा, गिट शिका, गिटहब शिका, मेवेन शिका, पोस्टमॅन शिका, राईट. हे पॅरलेल राहू द्या ना त्याच्यासोबत, राईट. हा स्किल सेट काय वाया जाणार नाही आहे, राईट. इक्लिप्सचं नॉलेज आहे, व्ही एस कोडचं नॉलेज घ्या, इंटेलिजन्सचं नॉलेज घ्या, राईट. कधी काय यूज करायला येईल काय सांगता येत नाही, राईट. त्यामुळे हे टूल्स तुम्ही त्या लेवलला शिकून घ्या, ओके. अंडरस्टँड तर करून घ्याल basic, yes or no. After that तुम्हाला तुमच्या कम्युनिकेशनवरती फोकस करायचा आहे. तुमचं कम्युनिकेशन लय महत्त्वाचं आहे भावा. इंग्लिश कम्युनिकेशनवरती फोकस कर. त्यासाठी काय करायचं आहे काय नाही मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ देतो. इंग्लिश तीस दिवसात तुझं परफेक्ट होईल, कसं काय करायचं सगळं मी सांगितलं आहे, ओके. इंग्लिशच्या कम्युनिकेशनवरती तिथूनच तुम्हाला फोकस करायचं आहे, ओके. इंग्लिश कम्युनिकेशन महत्त्वाचं आहे. तुमचा कॉन्फिडन्ससुद्धा बूस्ट करा, बूस्ट करा. कॅमेरा वापरा, मोबाईल वापरा, मोबाईलच्या कॅमेराजमध्ये छोटे छोटे व्हिडिओज बनवा. बाई कॉन्फिडन्स हाय लेवल. आपला पो आपल्या पोरांचा कॉन्फिडन्स इथं नाही येत, आपल्या पोरांचा कॉन्फिडन्स दुसरीकडेच येतो. बघतो तुला भेट बाहेर, तिकडं आपला कॉन्फिडन्स खतरनाक हाय लेवलचा आहे. पोरांनो इकडं पण कॉन्फिडन्स पाहिजे. इंटरव्ह्यूच्या समोर गेल्यानंतर पोरं असं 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 करतात, त्यामुळे तो तिकडचा कॉन्फिडन्स इकडं आणायचा प्रयत्न करा. म्हणजे सेम तसंच नाही, नाही तर इंटरव्ह्यूला बघतो तुला घेतो का नाही असला कॉन्फिडन्स नाही पाहिजे. कॉन्फिडन्स is like that, तुम्ही जाऊन लाईक प्रॉपर ॲन्सरचं रिप्रेझेंटेशन त्याच्यासमोर करताय, हे मॅटर करते, एवढं तुम्हाला जमलं पाहिजे, ठीक आहे. त्यामुळे या गोष्टी तिथूनच बिल्डअप करायला सुरुवात करा. पुढली गोष्ट, लिंक्डइनवरती रेफरन्स किंवा कनेक्शन बनवायला सुरुवात करा. काही पोरांचं लिंक्डइनचं अकाउंटच नाही आहे, रिझ्यूम प्रॉपर नाही आहे, काहीच नाही आहे. करा या सगळ्या गोष्टी. रिझ्यूमचं टेम्पलेट पाहिजे, कसा बनवतात, काय पाहिजे, सगळं आपल्या चॅनलवरती आहे. लिंक्डइनवरती कनेक्शन कसे बनवायचे सगळं आपल्या चॅनलवरती आहे, सर्च करा, भेटेल.
ओके, लिंक्डइनवरती पोरांनो कनेक्शन बनवा. थर्ड इयर संपेपर्यंत वीस तीस हजारपर्यंत कनेक्शन होऊ द्या, कुठून ना कुठून ऑपॉर्च्युनिटी नक्की तुम्हाला भेटणार आहे. ओके, त्यामुळे कनेक्शन बनवायला आत्ताच सुरू कर भावा. आणि हा व्हिडिओ तुझ्या मित्राला शेअर कर ज्याला माहीत नाही कशा प्रकारे पावलं टाकावी, रस्ताच माहीत नाही, जायचं कुठं माहीत आहे पण रस्ता कसं कुठं काट्या इथं काय माहीतच नाही. So I am here to guide for every Marathi students. Okay, पुढं लिंक्डइनवरती कनेक्शन बनवले, एव्हरीथिंग is set. आणि आता तुला तुझ्या टेक्निकल स्किलवरती फोकस करायचा आहे, दररोज फोकस करायचा आहे. ओके, एक दिवससुद्धा वेस्ट गाय वाया घालवायचा नाही. कारण हे बघ, कॉलेज एजमध्ये जर या गोष्टी तुम्ही केल्या बरोबर, आम्हाला सांगणार कोण नव्हतं, तुम्हाला सांगणार आहे. कॉलेज एजमध्ये बाकीचा टाइमपास करण्यापेक्षा हे करा. आय टीमध्ये जॉब घेणं खूप सोपं होऊन जाईल. तुमचं ग्रॅज्युएशन जसं संपेल, you will get the opportunity. नाहीतर आणखीन काही दिवस स्ट्रगल करावं लागेल, एक पाच सहा महिने, but definitely will get the job in I T. Okay, simple, एवढं सोपं आहे. आता ब तुम्ही बघत असाल तुमचे सिनियर्स वगैरे काय एवढे स्ट्रगल करतायत, because college एजमध्ये केलेली मस्ती येतं लक्षात. तेच रिझन आहे. कॉलेज एजमध्ये एज्युकेशन प्रॉपर नाही भेटलं, एज्युकेशन सिस्टममुळे एज्युकेशन प्रॉपर नाही, गायडन्स प्रॉपर नाही, नथिंग, काहीच नाही. गावाखेड्यातून आली पोरं, थर्ड इयर झाल्यानंतर मला पोरं म्हणली sir C C plus plus काय असतंय, B C S B C A झाल्यावर आम्हाला होतं ते पण काय माहीत नाही. म्हणजे या लेवलपर्यंत अनएज्युकेटेड आपण म्हणतो ना, एवढं शिकून जर तुम्हाला program language C C plus plus माहीत नसेल, तुम्ही विचारताय what is दिस, तर कुठेतरी विचार करण्याची गोष्ट आहे. तीन इयरमध्ये, तीन वर्षामध्ये केलं काय? टाइमपास किंवा गायडन्स चांगला भेटला नाही त्याच्यामुळे टाइमपास केला, राईट? म्हणजे शेवटी आपण येतो कुठे टाइमपासकडे, राईट? कारण आपल्याकडे सोर्सेस एवढे मोठे आहेत, यूट्यूब आहे. यूट्यूब तुम्ही यूज केलं का कधी? यूट्यूबला विचारलं का भाऊ मी बी सी ए घेतलं आहे, बी सी एस घेतलं आहे, पुढं काय केलं पाहिजे? Chat G P T use केलं आहे का? नाही. करा यूज, करा यूज. पूर्ण गायडन्स देणारे लोक आहेत, गायडन्स करणारे सगळेजण आहेत. चॅट जी पी टी स्वतः गायडन्स करतो, माहीत आहे? तुम्ही कधी ट्राय केलं आहे? नाही केलं तर करा ट्राय. ओके, पुढं पुढं आता बघा, कॉलेजवाले झाले, ज्यांचं कॉलेज झालं आहे, सर आत्ता पुढं काय करू काय कळलं नाही, टाइमपास तर खूप झाला, पण आत्ता सोल्युशन काय? सोल्युशन भावा दीदी सगळ्यांना सोल्युशन हेच आहे, आणखीन वेळ गेली नाही आहे, सुरुवात करा. मी ज्या गोष्टी सांगितल्या या पोरांना त्याच तुम्हाला गोष्टी करायच्या आहेत. ओके, वेळ गेली नाही आहे, वेळ अजिबात गेली नाही आहे, आणखीन तुम्ही नव्याने सुरू करू शकता. जे झालं ते भल्यासाठी झालं म्हणा, चला पुढं, दुसरं काय करू शकतो आपण, राईट? त्यामुळे प्रिपरेशन तुमचं पण चालू ठेवा, definitely will get the opportunity. Okay, आणि ज्यांचं लाईक सर आम्ही ट्राय करतोय ट्राय करतोय ट्राय करतोय but still we are not getting anything, त्यांच्यासाठी भावा तुला काय करायचं माहीत आहे का?
सातत्य सोडायचं नाही आहे, होप सोडायचं नाही आहे. तुझ्यामध्ये काहीतरी कमी असेल, कुठेतरी कम्युनिकेशनमध्ये लॅक असतील, स्किल्समध्ये लॅक असतील, डी एस एमध्ये लॅक्स असतील, लाईक प्रिपरेशन तुझं कुठेतरी कमी पडतं, that's why you are not getting the opportunity. But don't lose the hope. Okay, जिथं होप आहे तिथं रस्ता आहे. ओके, अशक्य ही शक्य करतील स्वामी हे म्हणायचं आणि पुढं चालायचं. तर मी थांबतो याच व्हिडिओमध्ये. ओके, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक नक्की करा आणि शेअर करा तुमच्या मित्रासोबत, मैत्रिणीसोबत, सगळ्यांसोबत, कॉलेज ग्रुप वगैरे सगळीकडे शेअर करा. माहीत झालं पाहिजे यार, एंट्री घेणं सोपं आहे, फक्त केलं पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय.